त्या तमाम वीर जवानांना त्यांच्या वीर पत्नींना आणि वीर मातांना विनम्र मंचावर उपस्थित आमच्या आपल्या सगळ्यांचे आदरणीय या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब मंचावर उपस्थित रायगड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनंतराव गीतेका मंचावर उपस्थित आमचे नेते सुभाषरावजी देसाई साहेब मंचावर उपस्थित बंधू आमदार जितेंद्रजी आव्हाड तद्वतच ज्यांच्यामुळे इथे येण्याचा योग हो आलाय असे आदरणीय जयंतभाई पाटीलजी त्यांच्यावर अनेक मान्यवर आहेत मला ते क्षमा करतील कारण मी खरंच नवीन माणूस आहे आणि अनेक नावं मला माहीत नाही खूप आपण जुने आणि ज्येष्ठ लोक हो आहात सगळेच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सी पी आय पी एम या सोबतच अनेक सामाजिक संघटना आणि त्यांचे नेते कार्यकर्ते प्रतिनिधी डिजिटल प्रिंट माध्यमांचे प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणीं लोकसभांचं बिघुड बाजलेलं आहे निवडणुका चालू झाल्या आहेत बरच काही काही बोललं जाते रोज वेगळ्या काहीतरी चर्चा आपल्या कानावर येत आहे आणि अशा सगळ्या वातावरणात एक कारण नेहमीप्रमाणे खेळलं जाते जे इतरांना सांगताहेत की हे तुकडे तुकडे गॅंग के मुळात त्यांनी किती तुकडे करायचे याला काही सीमा उरलेली नाही ज्या पद्धतीचं राजकारण इथे एकूण केलं जाते हे एकूण राजकारण बघता आत्ता म्हणजे मला तटकरे वगैरे या लोकांमध्ये बोलण्यात काही फार रस वाटत ना। नाही अजिबात वाटत नाही <laughs> कारण फार म्हणजे अतिशय नम्रतेने कारण पवार साहेब असताना मी बोलायला जरा घाबरते त्यामुळे खूप नम्रतेने सांगते मी की पवार साहेबांचा जोपर्यंत जो हात होता तोपर्यंत आमच्या गोष्टीने आमच्या मनात तुमचा मान होता कोणपर्यंत हात निघाला आम्ही घेऊन नाही त्याची आणि तटकरे असं म्हणजे आता ते कसं व्यक्तिमत्व आहे की एकदा म्हणजे एकीकडे आदरणीय पवार साहेबांचा हात दुसरीकडे जैनबाईंची भक्कम साथ ज्या हाताने प्रचंड उपकार केले अग्नी सगळं आता आणण्यात सेटल केलं तुम्ही त्यांचा हात करता आणि ज्या हाताने प्रचंड साथ दिली होती त्या जैनबाईंशी गद्दारी करता आमच्यासाठी ही निवडण हो। ईमान के मायने बहुत बड़े होते हैं नियम ताजुक होनी चाहिए क्योंकि जब कभी कयामत की घड़िया आएगी तब उसके सामने हमारी ब्रदर शर्मिंदी छुट देना चाहिए हमने

चल रहा है कैसे मुसलमान परेशान हुआ भाई क्यों परेशान होगा मुसलमान अरे तुम जब पैतालीस पैसे के हिसाब से मैसेज भेज रहे हो ना तब तो वो बेचारा अपने खून पसीने की कमाई खा रहा है जब तुम लोगों को तो गुमराह कर रहे हो और जाति धर्म के कंपार्टमेंट खड़े कर रहे हो तब तो वो शायद आपने उसे नौकरी नहीं दी है कुछ नहीं दिया है लेकिन वो पान का ठेला चला रहा है बेकरी में काम कर रहा है कहीं ना कहीं काम कर रहा है लेकिन दिन भर काम करके अपने खून पसीने की ईमानदारी के जो भी है वह हजार पांच सौ कमाकर अपने बीवी बच्चों को खिला रहा है अगर आप बोल रहे होंगे कि नहीं नहीं अरे बीजेपी क्यों बीजेपी चाहिए बोला हाँ मुझे हमारा चांगला हवा मालूम बीजेपी हरियाणा बड़ा नहीं थे वही थे बोले मोदींना पंतप्रधान करायचे आम्ही तुला मिळणार आहे मोदींना पंतप्रधान करायचे हो मोदींना पंतप्रधान करायचे काय त्याच्यात तो बोल होते आम्हाला काही मिळव मुसलमान परेशान झाला हे बसत आहे मुसलमान कसा परेशान झाला ऐसा काही हर द्या उत्तर द्यावी जेव्हा या देशामध्ये गॅस बाराशे रुपयाचा झाला तर मुस्लिमांच्या गॅसची गॅस ची किंमत साडेबाराशे रुपये

परीक्षा नाही उतनाही हिंदू भी परीक्षा आहे जी महागाईची झळ मुस्लिमांना बसते तीच महागाईची झळ हिंदूंना सुद्धा बसते इतकी साधी गोष्ट जर भक्तुल्यांच्या लक्षात येत नसेल तर त्यांना समजावून सांगायची गरज आहे राजे हो काल परवा महाराष्ट्रामध्ये मोदीजी आले आणि कुठल्याही पंतप्रधानाला काय कुठल्याही अगदी गल्ली गोळ्यातल्या नेत्यालाही ज्याला किमान थोडाफार सेन्स आहे असा कुणीही माणूस इत्या वाइटस शब्द बोलना नहीं इत्या हिंकस शब्द मधे मोदी जी ने कई भूमिका मांगी भूमिका मानता नाते मनाल की ना कि उनको सारा का सारा पैसा मुसलमानों को देना है उनको हिंदुओं के लिए कुछ बचा कर नहीं रखना है वही वही लोग जो ज्यादा बच्चे पैदा करते हैं उनको वो उन्हें देना है का भाषा ही एका देशाच्या पंतप्रधान पदावर राहिलेल्या दे व्यक्तीला ही भाषा शोधत नाही आणि त्या व्यक्तीला अजून जास्त चिथावणी देणारा टाळ्या खालून वाजवतात त्यांना सुद्धा ती भाषा अजिबात शोधत नाही मुळात जर एवढ्या मुस्लिमांचा तिटकारा भारतीय जनता पार्टीला असेल भाजपाला जर एवढी अलर्जी असेल तर आमची विनंती आहे आवाहन आहे अपील आहे की नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील देशातल्या आणि राज्यातल्या या नेत्यांनी हे लक्षात ठेवावं की जर तुम्हाला मुस्लिमांची एवढी एलर्जी आहे तर नवटी आली नाटक करण्यासाठी म्हणून नमाजी टोप्या घालून मस्जिदीमध्ये मतांची भीक मागायला त्यांनी जाऊन जर त्यांना असं वाटत की नाही ज्ञान पूर्व तुकड्यांत निर्माण होतील अशी भाषा करताय दादा हो हे नीट समजून घ्या म्हणजे इथे जे नाटक चाललेलं असतं काही लोक बॅरिस तर यार हनुमंतराव साहेबांचं सा नाव वगैरे घेतात खरं तर यार हनुमंतराव साहेबांचं सा नाव घ्यायची यांची लायकी नसते कारण हनुमंतराव साहेबांनी अशी बेइमान्याले अशी गद्दारी कधी केली नाही हनुमंतराव साहेब कायम ईमानदार आहेत हनुमंतराव साहेब इतक्या नेतृत्वक्षिक्ष उत्कृष्ट आणि निष्निष्ठी त्यांनी ईमान राखलं त्यामुळे त्यांची बरोबरी हे शकत नाही पण दादा हे असे हिंदू मुस्लिम हे हे करण्याची गरज का जे लोक म्हणतात की तुम्ही मुस्लिम तुष्टीकरण करता खरं तर ती माणसं एका अर्थाने हिंदूंचं तुष्टीकरणच करतात ना पण आमच्या हिंदू हो। भावंडांनी हे समजून घ्यावं की तुष्टीकरण करताना खरंच फायदा होतोय की तोटा होतोय जर गॅसचा भाव डाळीचा भाव पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव ह्या सगळे भाव जेवढे मुस्लिमांना अदा करावे लागतात तीच किंमत हिंदूंना जैनांना ख्रिश्चनांना बौद्धांनाही द्यावे लागते तर असं काय विशेष आहे की त्यांनी काहीतरी वेगळ्या सेवा सुविधा आलेल्या आहेत मुला हे पोलरायझेशन करणं मोदीजींची गरज आहे हे पोलरायझेशन करणं भाजपाची गरज आहे कारण असं पोलरायझेशन केल्याशिवाय भाजपला भीती वाटते की लोक त्यांना विकासाचे विचारतील ज्या भाजपाकडे पुलवामा हल्ला कसा झाला यावरच उत्तरच नाही या लोकांना द्यायला जी भाजपा इथे सांगते की आम्ही चारशे पार करणार आहोत त्यांना चारशे किलो आरडीएफ कसं आलं या प्रश्नाचं उत्तर देता येत हे आम्हाला सांगतात <laughs> अकॉर्डिंग टू इंडियन कॉन्स्टिट्युशन चॅप्टर थर्ड आर्टिकल नाईन्टीन एव्हरी वन हॅज अ राईट प्रत्येकाला हम क्या खाय हम क्या पिय हम क्या बोले हम क्या पहने हम कैसे रहे ये संविधान

आणि त्यांच्या चिथावणीला अजिबात बळी पडले नाही आणि एकही एक एक दंगल या महाराष्ट्रात त्यांनी होऊ दिले नाही राणे राणा कपूर सारखी त्यांची बार्किंग ब्रिगेड बोलत राहिले पण तरीही आम्ही संयम हरवला नाही मग ते आमच्या देशभक्तीवर प्रश्न विचारायला दे लागले बोले हमारे हम मुसलमानो का विरोध क्यों कर रहे है तो बोले ये तो संविधान विरोधी लोग है ये ये देश विरोधी लोग है ये देश लोग हैं क्यों तो बोलते वंदे मातरम नहीं बोल रहे हैं

महसूस किया जाता है, जो लोग मुसलमानों के उन उनके को पता चले, ये मुसलमान भाई है जो दिन में पांच बार इस वतन की मिट्टी को छूते हैं शहनगण राजे ना मला हिंदू ना मुस्लिम यह भाईगढ़ी पढ़ाई से कारण मला माहिती आहे माझ्यासाठी माझा हिंदू भाऊही आणि माझा मुस्लिम भाऊही ही दोघही आमचा उजवा डावा डोळे आहेत दोघेही आमचे उजवे डावे हात आहेत दोघेही आमची आईची लेख आहेत पण हे तुकडे तुकडे द्या ही भाजपा जाणीवपूर्वकेशन करायचा प्रयत्न करते कारण यांच्याकडे उत्तर नाहीये यांच्याकडे कुठल्याच ना प्रश्नाचं उत्तर नाहीये की या देशातल्या महागाईचं काय इथे काय इतकी महागाई वाढते या महागाईवरती काय बोलायचं मगाशी काहीतरी राशनचा विषय झाला एकीकडे मोदींनी सांगायचं की सा मोदी सांगा ते विश्वगुरु आहेत अरे विश्वगुरु असणारा देश का स्वतःची भाकरी स्वतः कमवून खाऊ शकत नाही तुमचा स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाच काय झालं हे त्यांनी एकदा उत्तर दिलं पाहिजे की त्याचं काय केलं या लोकांनी का तो प्रश्न आमचे सुटलेले नाही का महिला ना सुरक्षेवर अजूनही बोललं जात नाही जे मोदीजी किंवा त्यांचे भक्तुल्ले इथे काही गोष्टी बोलतात ते ते मणिपूर आणि बिल्किसबागावरती अजिबात का नाही ते महत्वाचं वाटत नाही आमच्यासाठी ही लढाई फक्त खासदारांचे नंबर वाढवण्यासाठीची लढाई नाही आमच्यासाठी ही लढाई महिलांना सुरक्षा देण्यासाठी महत्वाची आहे सगळ्याच धर्माच्या लोकांना एक अत्यंत सुरक्षित जीवनमान देण्यासाठीची महत्वाची आहे आमच्यासाठीची ही लढाई शेतमालाला योग्य भाव देण्यासाठीची आहे ज्या पद्धतीने आंबा काजू किंवा एकूण फळ असतील आणि त्या फळांच्या आयात आयाविर्यातीची चुकीची धोरणं असतील या धोरणांमुळे इथल्या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे नुकसान वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय राबवले गेले पाहिजेत म्हणून आमच्यासाठी ही लढाई जास्त महत्वाची आहे आणि अगदी त्याच वेळेला आमच्यासाठी ही लढाई का महत्वाची आहे तर ज्या ज्या लोकांनी ज्या ठिकाणी ते वाढले ज्या ठिकाणी ते उभे राहिले म्हणजे तटकरे असतील किंवा अजून कोणी असतील या लोकांवर विश्वास का ठेवतील लोक म्हणजे कालपर्यंत कधी जैन करायचा जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते मग लगेच भाई भाई करत भाईंच्या पाया पडत यायचं पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे करा माझ्या त्याला ते करा तुझं पूर्ण पूजन पु पोरगी आहे अनंतराव गिते काका यांच्यावर पुढे भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही गिते काकांबद्दल कुणी अलक्षण म्हणू शकत नाही आम्हाला ना खात्री आहे की ज्या सर्वमार्गी पद्धतीने गिते काकाने आतापर्यंत कारभार केला आहे आणि हो हे सुद्धा सांगितलं पाहिजे मागच्या वेळेला गिते काका वेगळे लढत होते इकडे जयंत भाई वेगळ्या एका प्लॅटफॉर्मवर होते भास्कर दादा आमचे अजून वेगळीकडे होते आता सगळे लोक एकत्र आहेत भास्कर दादा असतील जुटे असतील भाई असतील सगळे एकत्र आहे खात्रीने सांगते दादा खात्रीनं ओर कॉनफिड असते बर काय खात्रीला सांगते माय चल माय चल खात्रीने सांगते तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार ना मशाल पेटणार आहे कारण विजयाची सुतारी वाजायला पवार साहेबांचे सगळे सैनिक उत्साहात तयार आहे की ही विजयाची मशाल पेटेल बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मंचावर माझ्या माझ्यापेक्षाही अत्यंत दिग्गज नेते उभे आहेत मी फक्त आणि फक्त माहोल बनवायचं काम केलंय पण हे सगळं मांडताना अनन्य साहेब आणि या सगळ्यांच्या समोर मांडताना मला माहिती आहे की काही खबरे फुपरे असू शकतात असतात मध्ये हो काय ठार नसते होते मी किती वेळा सांगितलं लय लागत थर्टी सिक्स्टी आणि हाफ बिर्याणी यांच्यापेक्षा काय जास्त पण असं कुणी असलं आणि जको जको तप्पर स्वाप का बोल सुने असे काही असतील आणि कुणाला वाईट वाटलं असेल राग आला असेल उपमर्ग झाला असेल चुकून माकून काही झालं असेल तर अशा सगळ्यांची यापैकी यक्काचीही बाकी मागणार नाही माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहेत पुणे एकदा मशाल जलनीच्या हिरे मशाल लक्षात ठेव्या थांबते रजा घेते जय हिंद जय महाराज